शनिवारचा दिवस हा NIA साठी छापेमारीचा दिवस होता. I S I शी संबंध असल्याच्या संशयावरून हैदराबादमध्ये तीन तर वर्धा इथे एका ठिकाणी NIA च्या पथकाने धाडसत्र हाती घेतलं, छापे टाकले. मासळा परिसरातून एका महिलेला ताब्यात घेण्यात आलंय. या महिलांची अद्यापही चौकशी सुरूच आहे. काय आहे संपूर्ण प्रकार, काय होता घातपाताचा हा कट, तुम्हीही पहा.
वर्ध्यात NIA कडून छापेमारी. सलग दुसऱ्या दिवशी महिला आणि मुलीची चौकशी सुरू. हैदराबादला तीन तर वर्ध्यात एका ठिकाणी छापा. ISISशी संबंध असल्याच्या संशयावरून महिलेला अटक. पहाटे चार वाजता छापा, परिसरात खळबळ. वर्ध्याच्या सेवाग्राम इथल्या याच मसाळा परिसरात एका घरावर भल्या पहाटे साडेचार वाजता पोलिसांनी NIA कडून छापेमारी करत चौकशीसाठी एका महिलेला आणि तिच्या मुलीला ताब्यात घेतलं. महिला ही मागील दोन वर्षापासून वर्ध्यात वास्तव्यास होती. हैदराबाद येथून आजच सकाळी महिला परतली होती. NIA कडून छापेमारी करत महिलेला ताब्यात घेण्यात आल्यानं परिसरात खळबळ माजली आहे. तेवीस वर्षीय मैमुना बाशिद आणि तिची आई शाहिदा बाशिदला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय.
आज देशभरात हैदराबादच्या वर्ध्यामध्ये NIA कडून छापेमारी करण्यात आली. या छापेमारीमध्ये हैदराबाद येथून तीन लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर वर्धेत एका महिलेला ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून वर्धेच्या मसाळा येथून NIAच्या टीमने एका महिलेला ताब्यात घेतलं होतं. त्या महिलेची सेवाग्राम पोलीस स्टेशनमध्ये चौकशी सुरू आहे. सकाळपासून सहा तास उलटलेल्या अद्यापही त्या महिलेची NIAच्या टीमकडून चौकशी सुरू असल्याचं सांगितलं जात आहे.
सेवाग्राम पोलिसात महिलेची सहा तासांपासून चौकशी सुरू असून कारवाईबाबत कमालीची गुप्तता बाळगली जात होती. या महिलेचा I S I या संघटनेशी संबंध असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. तपास यंत्रणेच्या पथकानं हैदराबादला तीन तर वर्ध्यात एका ठिकाणी छापा टाकून झाडाझडती घेतली आहे. घरमालक ढाले यांनी दिलेल्या माहितीनुसार हा परिवार गेल्या सात वर्षापासून वर्ध्यात वास्तव्यास आहे. आई शहीदा मूळची गोंदिया येथील आहे. ती इथल्या घरी येऊन जाऊन असायची. पोलिसांनी समाज माध्यमातून आतंकवादाला प्रोत्साहन देणाऱ्या तिघांना दोन हजार सोळा मध्ये अटक केली होती. त्यातील तिहार तुरुंगात असणाऱ्या अब्दुल बाशिद या आरोपीशी संबंधित असणाऱ्या मैमुना हिला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. अब्दुल बाशिद हा विविध समाज माध्यमातून दुबई मॉडेल समजल्या जाणाऱ्या ISISशी संबंधित होता. मैमुना ही त्याची दुसरी पत्नी असल्याची माहिती तपासात पुढे येते आहे. त्यामुळे मैमुनाचं हैदराबाद कनेक्शन काय आहे याचा आता पोलीस तपास करतायत.
अद्यापपर्यंत कोणताही पोलीस अधिकारी असो किंवा NIAच्या टीमकडून या महिलेला कोणत्या गुन्ह्यात अटक केलेली आहे किंवा या महिलेचा कोणता संबंध आहे याबद्दल अधिकारिक पुष्टी करण्यात आलेली नाही. सांगितलं जातं की या महिलेचं ISIS या संघटनेशी संबंध असल्याचा दावा केला जात आहे. ही महिला हैदराबाद येथून आजच वर्धेला आली होती आणि मसाळा येथे जात असताना हिला अटक करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे.
पहाटे चार वाजता छापा टाकून आलेल्या महिलेला सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास सेवाग्राम पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. तिथं बंद खोलीत त्याची विचारपूस केली जाते. एनआयएच्या चमूमध्ये एका उपपोलीस उपअधीक्षकासह दोन पोलीस निरीक्षक असल्याचं सांगण्यात येत आहे. या कारवाईची माहिती मिळताच वर्धा पोलीस विभागातील अप्पर पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी स्वतः सेवाग्राम पोलीस स्टेशन गाठलं. सध्या चौकशी सुरू असून चौकशी पथकातील अधिकारी आणि स्थानिक पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांकडून मोठी गुप्तता बाळगली जाते आहे. मात्र या कारवाईनं पुन्हा एकदा ISISचं वर्धा कनेक्शन असल्याचं उघड होत आहे. Chetan Vyas, T V nine Marathi, Wardha.